आज सोमवार 6 ऑक्टोबर 2025. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. वर्षातून एकदाच येणारी ही कोजागिरी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे. या कोजागिरी पौर्णिमेत आपण पूजाविधी कशी करावी याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला आहे, तो अवश्य बघा. आता मी तुम्हाला सांगणार आहे या महत्त्वाच्या दिवशी आपण लोकांना काय दान करू शकता, त्या दानातून आपल्याला काय फळ मिळू शकतं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, दानासारखं पुण्य नाही. दानाने जे पुण्य भेटतं ते कशानेच मिळत नाही. तर मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर पाहूया आजच्या दिवशी आपण काय दान करू शकतो. खरं तर कोजागिरी पौर्णिमा ही 2 दिवस आहे, 6 तारीख आणि 7 तारीख या दोन्ही दिवशी आपण दान करू शकता. कोजागिरी पौर्णिमेला तांदूळ दान करणे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात पैशाची भरभराट होते. तसेच दूधही दान करू शकता. दूध दान केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. दूध हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. चंदन दान करू शकता. चंदन दान केल्याने घरात सुखशांती राहते आणि धनदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. गरजूंना कपडे दान केल्याने पुण्य आणि आर्थिक लाभ होतो. तसेच फळांचेही दान करू शकता. कोणतेही फळ तुम्ही दान केले तरी सर्व देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. गुळाचे दान करू शकता. गुळाचे दान केल्याने पितृदोष दूर होतो आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच दिवा दान करू शकता. दिवा दान केल्याने ज्ञानाचा प्रसार होतो आणि बुद्धीचा विकास होतो. दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ, खीर असो, दूध, मिठाई तुम्ही दान केली तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. ह्या झाल्या दान करण्याच्या वस्तू. ह्या दान केल्याने आपल्याला सुख समृद्धी शांती भेटते. पण काही वस्तू अशा आहेत की त्या दान करणं अशुभ मानलं जातं. तर बघूया आपण त्या कोणत्या वस्तू आहेत. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दही दान करू नये. दही दान केल्याने शुक्रदोष लागतो, सुखशांती कमी होते आणि तणाव वाढतो. तसेच लोखंडाचे सामानही दान करू नये. लोखंड दान केल्याने शनिदोष वाढतो आणि आयुष्यात संकटे येतात. तसेच मीठही दान करू नये. मीठ दान केल्याने नकारात्मकता वाढते आणि नवीन कामात अडथळे येतात व प्रगती थांबते. मित्रांनो, अवश्य लक्षात ठेवा की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दही, लोखंड, मीठ अजिबात दान करू नये, अजिबात कोणाला देऊ नये. त्यामुळे आपल्याला दोष लागतो. तर काय दान करावे आणि काय दान करू नये ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे.
आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मी सांगितलेल्या दान देण्याच्या वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दान करू शकता. कोणत्याही एका वस्तूचं दान केलं तर त्याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळेल. तसेच आजच्या दिवशी मसाला दूध बनवून चंद्राच्या प्रकाशात ठेवून चंद्रातून जे अमृतमय किरणे त्या दुधात पडतील ते दूध अवश्य प्राशन करा. त्यामुळे निश्चितच तुमचे आरोग्य चांगले राहील. त्या दुधामधून आपल्याला एक प्रकारची शक्ती प्राप्त होईल. कोजागिरी पौर्णिमेला मनोभावे भगवान विष्णू, भगवान कुबेर, इंद्रदेव, चंद्र आणि लक्ष्मी माता यांची पूजा करा. ह्या देवांची पूजा करण्याचा हा एकमेव दिवस आहे. असा दिवस पुन्हा येत नाही. त्यामुळे हा दिवस चुकू नका की ज्यामुळे तुम्हाला लक्ष्मी मातेचं वरदान मिळेल, म्हणजेच लक्ष्मी माता प्रसन्न होईल. आजच्या दिवशी देवी योग निद्रेतून जागी होते आणि जे तिची पूजा, आराधना, सेवा करतात त्यांना भरभरून आशीर्वाद देते. त्यामुळे तुम्ही ही संधी चुकू नका. देवीची पूजा करा, मंत्रजप करा, सेवा करा. आज संबंध रात्र तुम्ही जागरण करा. देवीची पूजा कशी करावी, पूजा मांडणी कशी आहे, हा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला टाकला आहेच, तो अवश्य बघा. आज चंद्राचं दर्शन घेण्यात अजिबात चुकू नका. चंद्रप्रकाशात न्हावून निघा. चंद्राचं दर्शन अवश्य घ्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः. जय माता दी.